तर युनेस्कोचा रिपोर्ट असा सांगतो, आपल्या या पश्चिम भागामध्ये जवळपास तीनशे बावीस ते तीनशे बेचाळीस अशा वेगवेगळे वन्यजीव आहेत, ते ह्या पश्चिम भागातनं लुप्त होत चाललेले आहेत. आणि त्यासाठी, आणि हा फक्त भारताचा रिपोर्ट नसून हा युनेस्को म्हणजे जागतिक रिपोर्ट आहे, नासामधून त्याच्याबद्दलचं संशोधन केलं गेलेलं आहे. आणि जर ते वन्यजीव टिकवले नाहीत, ते जर जगवले नाहीत, तर हा पश्चिम भागाचं सुद्धा वाळवंट व्हायला वेळ लागत नाही. वेळ पुढच्या पन्नास वर्षामध्ये इथेही पावसाचं प्रमाण सगळं संपणार आहे. तापमान वाढीचा विषय सगळ्यांनाच माहिती आहे. हा मानव जातीचा प्रश्न असल्यामुळे म्हणून जागतिक स्तरावरून इथं सगळीकडे चाललेलं आहे. कर्नाटक राज्य, तमिळनाडू किंवा केरळ किंवा महाराष्ट्र किंवा गोवा जरी याला विरोध करत असले तरी हे टिकवणं, ही जीवसृष्टी टिकवणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. म्हणून कुठेतरी आपल्याला हे हे आपलं गव्हर्नमेंटकडनं हे प्रस्ताव तुमच्या समोर आणले गेलेले आहेत. मग आता या प्रस्तावाबद्दल बोलायचं झालं तर पंधरा लाखामध्ये तुमची उपजीविका चालणार का? नाही चालणार. तुम्हाला घर बांधायलाच पंधरा लाखापेक्षा जास्त खर्च येतो. जागा दिली, दोन एक गुंठे जागा दिली घर बांधायला, चालणार आहे काय? माझं म्हणणं असं आहे की जेव्हा हे आपण प्रस्ताव आमदार साहेब आपण ठेवणार आहोत, तर ह्या प्रस्तावाची पुढची वाटचाल नेण्यासाठी एक दहा मेंबरची तुमचे सर्वपक्षीय कमिटी करा आणि ह्या गावांच्या मध्ये एक दहा मेंबर्स घ्या. म्हणजे त्या गावचे हाल अपेष्टा तेच सहन करायला लागले. जो मरतो त्यालाच समजतंय, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात. त्या गावच्या लोकांना आज प्राण्यांच्या बरोबर झुंज कशी देत आहेत, तर त्याचे साधक बाधक विचार करूया. म्हणजे जर तुम्हाला सुविधा पुरवल्या तर तुम्ही चालू शकता का? तुमच्या गावामध्ये तसे उपयोग होईल का तुम्हाला? पुढच्या पिढींना का तशाच नांदतील का तशा जशा इतक्या पन्नास वर्षामध्ये नांदत होत्या? की तुम्हाला जर विस्थापित झालात तुम्ही तर तिथे तुम्हाला जर काय काय लागणार आहेत मूळ सुविधा, तुम्हाला एन एचे प्लॉट असतील, पंधरा लाख रुपये जे असेल ते, पण प्रत्येक घरामध्ये एखादी सरकारी नोकरी सुद्धा देऊ शकतात. सरकारी नोकऱ्या तर भरपूर उपलब्ध आहेत. तर फॉरेस्ट गव्हर्नमेंट हा प्रस्ताव तुमच्या समोर ठेवत आहे, तर एक घरातल्या एका मेंबरला तर सरकारी नोकरी द्यायला हरकत नाही, जेणेकरून त्याची उपजीविका ह्या भागामध्ये. आता तुम्ही जंगलात राहता, तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपयामध्ये तुमचं भागत असेल, उद्या तुम्ही शहरात जवळ आला तर तुमचं दहा हजारात भागणार नाही. ह्याचा पुढचा विचार करून कुठेतरी राष्ट्रीय पक्ष म्हणा किंवा आता ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हाही विषय ध्यानात घेऊन, हे पॉइंट्स लक्षात घेऊन त्यांना एखादी सरकारी नोकरी प्रत्येक घरामध्ये पन्नास लोकांना नोकरी देणं जड नाही आहे. कुठलंही खाते एवढी आहे, एखादी सरकारी नोकरी जर त्या त्या प्रत्येक घराला दिली गेली तर शेती नसली तरी तो त्या नोकरीवरती तरी त्याची उपजीविका पुढे चालू शकेल. हा एक महत्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे. पण होतील असं मला तर वाटत नाही. याच्यावरती आणखीन काही चर्चा होण्याची गरज आहे. जसं यशवंतराव साहेबांनी सांगितलं, आणखीन काही चर्चा होण्याची गरज आहे. साधक बाधक म्हणजे तुम्हाला सुविधा पुरवल्या तर किती तुम्हाला फायदे होणार आहेत, त्यातून सुविधा न पुरवता तुमचं स्थलांतर केलं तर तुमचे फायदे आणि तोटे याची लिस्ट काढून घेणे प्रत्येक गावच्या मेंबरनी ही फार महत्वाची गरज आहे.